त्याला मारण्याकरता धावत होती. धावणारा ससा जीवाचा जीव जीवाच्या आकांतानं पळत होता आणि पळता पळता त्याला एक मांडी घातलेला पुरुष दिसला. बघा, मांडी घातलेला पुरुष दिसलाय बघा. सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज त्या श्रीमूर्तीचं अलौकिक सौंदर्य पाहिलं. ज्या मांडीला घाबरून ससा पळाला होता ना, तो ससा पळत पळत आला आणि सर्वज्ञाच्या मांडीखाली लपला. बघा, ज्या मांड्यांना घाबरून पळालेला ससा होता तो सर्वज्ञांच्या मांडीखाली घुसला. सर्वज्ञांनी त्याच्यावर हात ठेवला, अभय दिला, चिरंजीव करून टाकला. हा, चिरंजीव करून टाकला. सृष्टांतापर्यंत त्याला आता मृत्यू येणार नाही, अमर करून टाकला. सर्वज्ञांनी मांडी खाली अभय दिलं. हो, जी मांडी जीवनातनं उठवते ना, तीच मांडी मात्र आत्मकल्याण करून देते तुमचं. हा, आजही आमची लोक, उपदेशी लोक जुनी साधूंच्या इथं मांडीवर डोकं ठेवतात. त्याला कारण आहे की मांडी अभय देणारी आहे. इथे मांडीला अभय मिळत असतं, इथं डोकं ठेवल्यावर अभय मिळत असतं. हा माईमभट्ट विद्वान, षडशास्त्र संपन्न, हा षडशास्त्र संपन्न आला सर्वज्ञांकडे. मामानं सांगितलं, अरे तू इकडे तिकडे साध्या सुध्या त्या विद्वानांना का हरवतोस? तुला विद्वत्तेची आणि चर्चेची एवढी हाव आहे ना, अहंकार आहे ना, जा सर्वज्ञ चक्रधर महाराजांजवळ जा आणि दाखव तुझी विद्वत्ता. माईमभट्टांनी विचारलं, का हो ते संस्कृत जाणतात का? मी संस्कृतमध्ये बोलतो. मात्र त्यांनी मामाने सांगितलं, नाही रे बाबा, ते संस्कृत जाणतात का नाही मला माहीत नाही, ते विद्वान आहेत, अनिवार्य मराठी बोलती, अनिवार्यपणे मराठी मात्र नक्की बोलतात. माईमभट्ट निघाला, प्रश्नांचं गाठोडं तयार केलेलं होतं स्वतःच्या मनामध्ये घेऊन निघाला. सर्वज्ञांच्या पुढे उभा राहिला. सर्वज्ञांना प्रणाम केला नाही. मायबाप हो, अहंकाराचा बेडूक झालेला होता. माईम माईमभट्टानं मुंडका हलवलं, फक्त उभा राहिला. सर्वज्ञांनी बसायला सांगितलं, बसला. विसरला सर्व प्रश्न, जेवढी जमा करून आलेला होता तेवढी प्रश्न विसरला. मुकाटपणे खाली मान घालून बसल्यावर सर्वज्ञांनी त्या माईमभट्टाकडे पाहिलं आणि मला वाटतं जीवमात्रा करताचा पहिला प्रश्न जन्माला आला. माईमभट्टाला विचारलं, भट्टो अत्यंत संस्कृती छेतू होय ऐसा काही उपाव जाना. जीवन मुक्तीचा उपाय तुम्हाला माहिती आहे? या सर्व बंधनातनं मुक्त होऊन जीव परमात्मा स्वरूपामध्ये विलीन होईल असा उपाय कुठे सापडला तुम्हाला? दोघांची चर्चा घनघोर झाली आणि आता माईमभट्ट पराभूत झाला. पराभूत झालेल्या माईमभट्टानं देवाला हात जोडले आणि देवानं मात्र या जगण्याचं तत्व सांगितलं त्याला. सृष्टीमध्ये कवने करणे मुंची जेना एके परमेश्वरे विनतोची परमेश्वर निर्वैव निराकार असे परकृपा वसे सावेव साकार होय अवतरे आपुले सन्निधान ते दास्य मोचक. माईमभट्टानं सर्वज्ञांना पकडलं, देवाला सांगितलं, देवा ते दास्य मोचक म्हणजे कुणाचं मो-, दास्य रे, कुणाचं दास्य सांगतो सांग ना मला.
सर्वज्ञांनी सांगितलं, तुमच्या लक्षात आलं? माईमभट्टांनी विचारलेल्या प्रश्नांनी सर्वज्ञांनी दिलेलं उत्तर लक्षात आलं? ते दास्य मोचक सर्वज्ञ सांगतात, परमेश्वर अवतरित होतो जीव मात्रा करता, तो निराकार आहे, तो निर्गुण आहे, जीवाच्या कृपेस तो सावेव होतो, साकार होतो, इथे अवतरित होतो, आपलं सान्निध्य देतो. बघा तुम्ही, आपली जवळीक देतो, आपली ओळख करून देतो. हा, तू जीव आहे, मी परमेश्वर आहे, ही ओळखही करून देतो. बघा ना, अर्जुनाला सुद्धा भगवंत गोपालकृष्णाने ओळख करून दिली ना. पंधराव्या अध्यायामध्ये भगवंत त्याला सांगतात, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावका यद्गत्वा निवर्तन्ते तद्धाम परमं मम. माझी ओळख करून देतात ना. बघा ना, तू तू सर्व निमित्त आहे, मी सर्व करताय, निमित्त मात्र भव सव्यसाची, तू काही करणार नाही, सर्व मी करणार आहे, का वेड्यासारखं करतो? तिथेही भगवंत स्वतःची ओळख करून देतात ना. सर्वज्ञांनी बाईम भट्टांचं बघा तुम्ही, त्याला सांगितलं परमेश्वर अवतरित होतो, त्याचं सेवादास्य करा, त्याला शरण जा. बाईम भट्टाने चटकन विचारले, प्रभू खरं आहे रे, तू परमेश्वर सांग ना, पण नेमका कोणता आहे म्हणजे मी त्याला शरण जातो, कोणाचं दास्य करू, कोणाचं स्मरण करू?